एप्रिल 2024 रोजी रात्री 9 वाजता शेतकरी कर्जमाफी, पेरणी ते कापणीपर्यंत खर्च MREGS मधून करणं, दिव्यांग बांधव यांना 6,000 रुपये मासिक मानधन देण्यासाठी विधानसभेमध्ये आवाज उठवण्याबाबत दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या घरासमोर महिला हॉस्पिटल ते त्यांच्या घरापर्यंत चालत जाऊन अनोख्या पद्धतीनं टेंभा आंदोलन करण्यात आलं व मागण्यांचं निवेदनही देण्यात आले. यावेळी बोलताना प्रहार संघटनेचे जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख म्हणाले, महाराष्ट्र शासनानं निवडणुकांपूर्वी सर्वपक्षीय आमदार महोदयांनी त्या त्या पक्षाची निवडणूक जाहीरनाम्याद्वारे शेतकऱ्यांना आश्वासने दिलेली होती. आम्ही निवडणूक निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार आहोत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा विचार करता अस्मानी संकट व वाढत्या महागाईनं शेतकरी कर्जाच्या खाईमध्ये बुडालाय. महाराष्ट्रात दिवसाला 7 शेतकरी आत्महत्या करत असल्याचा अहवाल सांगत आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड यांच्यानुसार शेतकरी आत्महत्या करीत असल्याचं सिद्ध झालेलं आहे. अशी परिस्थिती असताना विधानसभेमध्ये निवडणुकांच्या काळामध्ये आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहोत अशी जनतेला साथ घालून निवडून आलेले आमदार महोदयांनी कर्जमाफीच्या संदर्भात चकार शब्दही बोलत नाहीत अथवा त्या पक्षाचे प्रमुख या संदर्भात भूमिकाही घेत नाहीत. गळ्यामध्ये निळा दुपट्टा व छत्रपतींचं नाव घेऊन सत्तेत आलेले सरकार हे शेतकरी आत्महत्या करत असताना त्यांच्या कर्जमाफीसाठी हातात भगवा ध्वज व पेटती मशाल घेऊन आम्ही सर्व कार्यकर्ते बच्चूभाऊ कडू, प्रहार जनशक्ती पक्ष आणि यांच्या मार्गदर्शनात आमदार सुभाष देशमुख यांनी विधानसभेबाबत याबाबत आवाज उठवून शेतकरी व गोरगरिबांना न्याय मिळवून द्यावा यासाठी आंदोलन करत आहोत असं त्यांनी सांगितले.
महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि युतीची सरकार हे सत्तेवर येण्यापूर्वी प्रभू श्रीरामाची शपथ घेऊन त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देतो, परंतु सरकार आल्यापासून शेतकऱ्यांचा विषय त्यांच्या डोक्यातून निघून गेलेला आहे, त्यांच्या डोक्यात अंधार पडलेला आहे. ते अंधार दूर करण्यासाठी आज प्रहारच्या वतीने अख्ख्या महाराष्ट्रभर मशाली पेटून सत्ताधारी आमदारांच्या मंत्र्यांच्या घरापुढे आज आमचा मशाल आंदोलन या ठिकाणी आम्ही पेटवलेलं होतं. आज सहकार मंत्री माजी सुभाष बापू देशमुख यांच्या घराकडे येऊन आम्ही मशालचा मोर्चा आणला. सुभाष बापूंनाही सांगितलं की बापू, तुम्ही निदान तुमच्याही डोक्यात अंधार पडला असेल की जेव्हा सत्तेत येता तुम्ही शेतकऱ्यांना विसरता, शेतकऱ्यांना विसरू नका, अन्यथा शेतकरी पुढच्या निवडणुकीत तुम्हाला सुद्धा विसरल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही सांगितलेलं आहे. येत्या काळामध्ये सरकारने जर गंभीरतेने हा विषय हाताळला नाही तर नक्कीच राज्यभर प्रहारच्या वतीने असंख्य शेतकऱ्यांना घेऊन मोठ्या प्रमाणात तीव्र आणि उग्र आंदोलन केल्याशिवाय प्रहार राहणार नाही, हे आम्हाला.
जिल्हाप्रमुख दत्ताभाऊ मस्के पाटील यांच्या नेतृत्वात रुग्णसेवक बाबा मेस्त्री, फैसल सालार, मनोहर दोंतुल, रफिक इनामदार, मोहसिन खान यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी आंदोलनावेळी उपस्थित होते.
devendrafadnavis करायचं काय?
अपना भिडू, अपना भिडू! प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा! अरे बापूचं करायचं काय?